नमस्कार मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एन्काउंटर मध्ये आपल्या सोबत आहेत प्रभाग क्रमांक दोन अ चे उमेदवार संजय मंगल सोलंकी. संजयजी, सगळ्यात पहिले आपलं खूप खूप रायगड टुडे वरती स्वागत.
Thank you.
मित्रांनो, संजय सोलंकी जे आहेत हे राजकारणासाठी अतिशय नवीन आहेत. राजकारण किंवा निवडणूक हा त्यांच्यासाठी हे पहिल्यांदाच निवडणूक लढत आहेत. त्यामुळे जसं रोजचं पॉलिटिकल एन्काउंटर असतं आणि तुम्हाला जशी अपेक्षा असते तसा प्रश्नांचा आज भडीमार त्यांच्यावरती होणार नाही, कारण त्यांचा जो एकंदरीत राजकारणाचा जो अनुभव आहे अतिशय ताजे फ्रेश असे उमेदवार जे आहेत, त्यामुळे सर्वसाधारण प्रश्न त्यांचं व्हिजन समजून घेण्याच्या हिशोबाने अनुषंगाने आज आम्ही त्यांना बोलवलेलं आहे. संजयजी, आपण उबाठा शिवसेनेचं तिकीट उमेदवारी आपण घेतलेली आहे. आपण पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहात. आपण राजकारणाशी निगडीत देखील नाहीयेत. तसं पाहायला गेलं तर आपण स्पोर्ट्स वगैरे हे जे आपलं फील्ड आहे, आपण त्या फील्ड मधले आहात, खेळाडू प्रवृत्तीचे आहात. आपल्याकडे अनेक सोर्सेस होते तसं पाहायला गेलं तर, असं असताना सुद्धा आपण उबाठा शिवसेनेचीच उमेदवारी का घेतली?
पहिली गोष्ट तर अशी अपेक्षा पण नव्हती की एवढ्या मोठ्या पक्षाचं मला तिकीट भेटू शकतं. मी आपला अपक्षाचा फॉर्म भरलेला. अपक्षाचा फॉर्म भरता भरता काही मित्रपरिवार असतील, काही मंडळी असतील, काही गावातले आमचे वयस्कर माणसं असतील, म्हणजे असं करता करता नाही का का भरतोय तर चांगली गोष्ट आहे, इकडनं हवा म्हणजे कानावर ऐकायला आलंय, पण भरत असेल तर मग मागं घेऊ नको, पहिली गोष्ट तर.
बरोबर
तर मी बोललो की ठीक आहे, म्हणजे पहिले पहिले एवढा मनावर घेत नव्हतं, पण जेव्हा जेव्हा थोडे जसे जसे मी डॉक्युमेंट बनवत गेलो, या क्षेत्रात घुसत गेलो आणि काही गोष्टी अशा झाल्या, जेव्हा मी जात होतो एक दोन ठिकाणी तर तो कोइन्सिडंट झाला असता. मी बोललो, नंतर मी माझ्या मनाशी विचार केला की आपण हे कशासाठी करतोय. तर मी नंतर बोललो आता काही होईल, म्हणजे नाही का आता एकदा या क्षेत्रात घुसलोय ना तर मग एकदा हिरो तरी होईल, नाही तर मग झिरो तरी होईल, पण मी काय माघार घेणार नाही बोललो.
बरोबर.
म्हणजे आपल्याला पण समजेल आपण जे करतोय. पहिले तर मी क्रिकेटमध्ये करायचो सगळ्या पोरांसाठी, म्हणजे अख्ख्या सगळ्या म्हणजे रायगडला बोला किंवा ऑल इंडियामध्ये जरी विचारलं ते, आणि खालापूरमध्ये पण विचारलं, मी कधी आज कधीच स्वतःचा विचार करत नाही. म्हणजे माझ्याकडनं पोरं कशी तयार होतील हा मी विचार करत असतो. म्हणजे जसा तो विचार करत असतो तसाच मी आमच्या इकडे बरंच विचार करत असतो का आपल्याकडनं काय करता येईल आपल्या ओळखीमुळं. म्हणजे काही नसताना पण आपण नाही का बरेचसे कामं असे जे असतील पण ते कधीच सांगायचे असतात, कारण का ते लोकांना दिसून असतात. जेव्हा तुम्ही सांगतात ना ते चुकीचं असतं. तुम्ही सांगू नका, लोकांना माहिती आहे की आपण काय केलंय, पण ते कधी सांगायचं नसतो. लोकांच्या मनात माणूस कधी बसतो तो कधी सांगत नाही काही केलेल्या गोष्टी.
नाही, पण तुमचा निवडणूक लढवण्याचा मानस अचानक झाला की फार पूर्वीपासून अशी काही तयारी होती तुमची?
नाही, माझा अचानक झाला, कारण की बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या गावामध्ये नाही का होत नाही.
ओके, म्हणजे काहीतरी कमतरता आपल्याला जाणवली आपल्या प्रभागामध्ये, आपल्या गावामध्ये, ज्यामुळे आपल्याला अशी इच्छा झाली की नाही बाबा आता आपल्याला उतरायला पाहिजे मैदानामध्ये.
हा, उतरलं पाहिजे. आणि कसं माहितीये, काही करताना मी ऍक्च्युली असं कुणाला दोष देणार नाही, कारण की कसं आहे, आपल्या एक हेतू, मी या हेतूने उतरलो, म्हणजे मला कोणी काय केलं, हे काय केलं, मला काही हे घेणं देणं नाही, कारण ते पण आपले जवळचे, हे पण जवळचे, फक्त मला काय करायचंय, म्हणजे मी हे जे बघितलं ना, आता हे जे मी बघतोय माझ्याकडे काही नसताना पण मी जर समजा काय करू शकतो, म्हणजे जेवढे आपले मित्रमंडळी जे बाहेरचे आहेत ते करू शकतो, तर मी विचार केला समजा मी झालो तर मी काय करू शकतो.
बरोबर आहे.
मग त्या हिशोबाने बोललो का मी काही होईल तरी आता आपण आपलं नाही का आता उतरावं, मग जे काय होईल ते होईल, असा विचार केला.
बर बरं, नेमकं आता म्हणजे तुम्ही म्हणालात की काही गोष्टी तुमच्या मनामध्ये आहेत की ज्या घडल्या पाहिजेत किंवा ज्या झाल्या पाहिजेत, ते तुम्हाला करायचं आहे. तर नेमकं आपल्या प्रभागासंदर्भात आपलं काय व्हिजन आहे, काय डेव्हलपमेंट असली पाहिजे किंवा आपल्या प्रभागामध्ये काय सुधारणा असल्या पाहिजेत, कुठच्या गोष्टीची आपल्याला कमतरता जाणवते?
पहिले तर नॉर्मल गोष्टी सगळेच जण असतात, कारण की बरेच जण सगळे तेच तेच सांगतात, कारण की रस्ते असले पाहिजे, गावातले गटर आपले व्हायला पाहिजे व्यवस्थित, काही या जिथे जिथे रस्ता जात नाही तिथे रस्ता चांगला करून दिला पाहिजे, बरेच जण बोलतात पाण्याची सुविधा असतात, हे सगळेजण करतातच हा, आणि ते ऍक्च्युली नगरपालिका पण करते, पण आपला विचार आहे ना एक वेगळ्या पद्धतीने पण आहे, ती गोष्ट तर होतच राहणार.
बरोबर आहे.
पण काही गोष्टी अशा आहेत ना, कारण की मी जेव्हा पण जातो ना, म्हणजे एक तुम्हाला खरं नाही सांगा, डोळ्यातनं पाणी येईल का, दोन तीन वर्ष आले आज अक्षरशः <clears throat> आता बघा बोललं की मला जरा कसं व्हायला लागलं, ते आमच्या गावातलं मंदिर आहे, म्हणजे हनुमानाचं मंदिर आहे, ते आम्ही ॲक्च्युली इकडे जा तिकडे जा बरेच ठिकाणी सांगितलं.
ओके ओके.
म्हणजे जेव्हा आमदारकीचं इलेक्शन होतं ना, मी स्वतः पण भरपूर प्रचार केला, आमच्या गावात प्रत्येक घराघरात प्रचार केला का आमचं मंदिर एक चांगलं. शेवटी कसं माहिती आहे का, एखादं कुठं तरी तुम्ही एक ठिकाण जाता ना आणि ते ठिकाण जेव्हा गोष्ट होत नाही ना, तर मग मनाशी नंतर निश्चय होतो की आपण काय केलं आणि नाही का, म्हणजे लोक आपल्या काय झालं तेच झालं ना, जे इलेक्शनचे फक्त वादे करतात नंतर पूर्ण होत नाही काही गोष्टी. हा त्रुटी असल्या तर तुम्ही सांगा ना, आणि त्रुटी कसे काय तुमचा माणूस पाठवा झाल्यानंतर पण नाही का, या त्रुटी पूर्ण करून घ्या ना, पण ते काम तर करा. आता जर तुम्ही बघाल ना, तर मी त्या दिवशी असं उभा होतो, मी गेलो पाया पडायला, पक्षाचा म्हणजे फॉर्म भरलाय फक्त सांगायला गेलो तिकडे, पायाला पाया पडायला गेलो, आणि तेव्हा मी जेव्हा बघितलं ना तर अक्षरशः म्हणजे नंतर असं मी मनातल्या मनात ठाम गेला, तर तेव्हा खरंच जर मी बसलो ना तर पहिले ह्या कामाला सुरुवात करेल, म्हणजे हनुमान मंदिर अक्षरशः पडायला आल्यात.
हनुमान मंदिर हे प्रत्येक गावात असतात आणि कुठचंही गाव बघा तिथे हनुमान मंदिर तुम्हाला मिळेल.
हम्म.
साधारणतः किती जुनं मंदिर असेल?
आता मी तर जेव्हापासून गेलो आम्ही गावात, म्हणजे भरपूर, म्हणजे माझं आयुष्यच म्हणजे इकडे खोपोलीतलं, म्हणजे जन्मापासून आम्ही बालवाडीपासून ते आपले कांबळेसर होते, बरेच जे असं जे आमचे कांबळेसर होते ते सोनाचं म्हणजे बरेच आम्ही देवलाड शाळेत होतो, जेनीला राहिलो होतो, आमचे पप्पा होते, तर तिकडे राहत असताना वगैरे आम्ही ऍक्च्युली आयुष्यच घालवलं.
म्हणजे भरपूर जुनं आहे एकंदरीत.
नंतर मग त्यांनी इथं राठोडीमध्ये घर घेतलं. एक साहेबानगरला पण आमचं घर होतं, पण ते काय कारणास्तव थोडं परिस्थितीमुळं तो आम्ही विकला. परंतु आत्ताची कंडिशन अशी आहे ना की मला ना कमीत कमी ना काहीतरी करायचं आहे. म्हणजे जे जे दोन दोन तीन तीन माझ्याकडे जे आहेत ना, असं की हे गोष्टी व्हायलाच पाहिजे. तर त्या हिशोबाने नाही का आता पहिली गोष्ट मी बसल्या बसल्या नाही का त्या कामाला लागणार, कारण का ते जर मी नाही केलं ना तर मी माझ्या स्वतःच्या रेसमध्ये हारलो असं आहे.
आपल्याला खेळाची आवड आहे, क्रिकेटमध्ये आपण फार सक्रियपणाने काम करत असतात खालापूर तालुक्यामध्ये. प्रभागातील मुलांसाठी, लहान मुलं असतील, तरुण मुलं असतील, यांच्या स्पोर्ट्सची डेव्हलपमेंट व्हावी ज्या अनुषंगाने काय विजन आहे आपलं तिथे स्पोर्ट्स ग्राउंड बनवणं वगैरे असं काही म्हणजे?
नाही असणार ना, कारण की आता प्रत्येक ठिकाणी म्हणजे नाही का आता आता चालू झालंय, म्हणजे आपल्या एक दोन तीन ठिकाणी माहीत झाले, आपल्याला सविस्तर माहिती नाही त्याच्यातली, पण तर तो असं एखादी नगरपालिकेनं आपल्याला जागा घेता येते. आता एवढं आपल्याला माहीत नाही कारण की आपला आताशी नवीन आहे, परंतु घेता येते.
हम्म.
मी स्वतःच्या आता डोळ्याने बघितलं टर्फ टर्फ झालेत, तर तशी आपल्या इकडे पण एक छोटीशी जागा घेऊन नाही का आता एवढं करतो तर आपण त्याच्या मागे पण लागणार, कारण स्वतः मी स्पोर्ट्समॅन असल्यामुळं मी पोरांचा विचार करणारच.
तर
आणि आजकालच्या आई वडिलांना कसं माहिती आहे का, आपला लहान मुलगा म्हणजे खेळत राहिला ना, तो जरा खेळत राहिला की मग जरा तो जरा जास्त हुशार बनतो, म्हणजे घरातल्या घरात ठेवण्यापेक्षा. म्हणून एक
आज कारण कसं झालंय, जो तो लहान मुलं ती मोबाईल, कारण मैदान मैदानच राहिलेले नाही, मुलं खेळणार तरी कुठे, हा सगळ्यात मोठा विषय इश्यू झालेला आहे.
राहिले नाही, मोठा विषय झाले.
त्यामुळे प्ले ग्राउंड असणे फार गरजेचंच आहे.
आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू ना, म्हणजे आमचे एक चार पाच गावं असे आहे ना, प्रत्येक गाव आता जसं का मी जातो ना खाटरण बिटरणला, मी जेव्हा बघतो ना तिथं मंदिराच्या इथे एक जो तो नाना नानी पार्क आहे किंवा ते कमीत कमी तसं एक छोट्याशा जागेवर व्हावा, कारण की मी जात असतो काटरणला, ती हातात पाटील साहेब वगैरे तिकडे आहे ना जेवढं नाही का जो आपण उतरतो वर्धमानच्या इकडनं ते खाली, तिकडे त्यांनी मस्त मंदिर आणि जे रात्री जेवल्यानंतर जे फिरायला येतात का नाही, म्हणजे जेवल्यानंतर जर तसं जर जागा असेल, भले ती एक सेंटरला घेतलं, तीन चार गाव मिळून जे आमची जागा असेल नगरपालिकेने जागा घेऊन जर प्रत्येकासाठी केलं तर मग कमीत कमी तिकडे येऊन जेवून आपण तर फिरतच असतो.
हम्म. हम्म. बरोबर आहे, बरोबर. हम्म.
पण समजा ॲट विजन नाही का वय झाल्यानंतर एक पन्नास पंचावन्न वय होतं, पण तेव्हा काय असतो आई वडील आपले जेवतात नाही, थोडं जरा फिरायला त्यांना सकाळचं फिरायला किंवा लहान मुलांना खेळायला पाहतो, तो कसं एक चांगला झाला ना तर कमीत कमी तो दिसतो आपण काय केलंय असे, तर ते एक विजन आपला राहणारच येतो.
बरोबर आहे.
हे लोक काही गोष्ट बोलत नाही, कारण की मोठ्या मोठ्या गोष्टी बोलायच्या आणि ते होत नाही, पण ते प्रयत्न आपले त्यासाठी शंभर टक्के असणार, कारण की हे गोष्टी ना तुमच्या ह्या इम्पॉर्टंट असतात, ह्या ज्या केलेल्या असतात. आणि जेव्हा ह्या जेव्हा तुम्ही गोष्टी ह्या ज्या गोष्टी करता ना पहिला, तेव्हा तुमचं नाव होतं, नाही तर बाकीच्या गोष्टी हे सगळेच जण करत असतात. तुम्ही काहीतरी नवीन करा काहीतरी त्यात.
एक एकंदरीत तुम्ही आता उमेदवारीचा अर्ज भरल्यापासून भरण्यापूर्वी आपण आपल्या मित्रांशी, गावकऱ्यांशी चर्चा केली असेल, त्यानंतरच आपण अनिश्चितपणानं अर्ज भरलेला आहे. एकंदरीत गावातनं आता रिस्पॉन्स कसा आहे? आपण प्रचारालाही माझ्या अंदाजाने सुरुवात केली असेल, गावातनं रिस्पॉन्स कसा आहे आपल्याला?
आता काल आम्ही प्रचाराचा नारळ फोडला. पहिली गोष्ट तर म्हणजे काय माहिती आहे काय, राजकारण म्हणजे आता पहिल्यासारखं राजकारण राहिलं नाही आहे, तसं तासा तासाला बदलतंय.
तासा तासाला बदलतंय.
पण मेन काय आहे माहिती आहे का, आम्हीच सांगितलंय का तुम्ही नका बाबा आमच्या जोडीला हो. प्रचार आम्ही, मी, माझी मिसेस, माझ्या मा मा भावाचा मुलगा तेवढे करू. माझ्या जोडीला जे आहेत त्यांना पण तेच सांगितलं. हां, त्यांना आणू द्या आणू द्या, पण माझ्यामुळं तुम्ही वाईट व्हाल किंवा तुमचं काय होईल कसं, त्याने प्रॉब्लेम भरपूर येतात, आहे का नाही?
इलेक्शन चार दिवसाचं असतं, गावाला एकत्र राहायचं असतं.
चार दिवसात माहीत असतं, बरोबर आहे. आणि काय माहिती आहे, हे राजकारणाचं माझं कसं आहे, ॲक्च्युली आपला म्हणजे मेमो काय असतो, मला फक्त हे करायचं, मला कोणाशी वाईट नाही व्हायचं आहे. जरी दुसऱ्यांनी माझं नाव खराब केलं किंवा तो असं आहे तसं, पण मला काय नाही बोलायचं ना मला त्यांच्याबद्दल असं आहे, कारण की ते माझे मित्रच आहेत.
बरोबर.
कारण की मी कसं क्रिकेट खेळत आलो म्हणून मला ही सवय आहे. मला कोणी काय बोललं ना तर बोलू द्या ना, आज नाही ना उद्या ते आपण एकत्र बसणारच आहे. म्हणून मला म्हणजे कुणाबद्दल बोलायचंच नाही, नाही जे आहे ते सगळे आपल्या जवळचे आहेत.
बरं, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे निवडणूक म्हटली की खर्च अमाप असतो. सगळ्यात पहिलं उमेदवारी देताना सुद्धा काही पक्षांमध्ये काही पक्षांमध्ये विचारलं जातं किती इन्व्हेस्ट करणार,
बरोबर आहे.
तुमची कॅपॅसिटी किती आहे फायनान्शियल.
ॲक्च्युली ते बोलण्या अगोदर मी एक बोलायचं विसरून गेलो, कारण की मी जे आता हे करणार ना ते प्रत्येक गावात पाहिजे. म्हणजे आता मी जे एक पॉईंट तुम्हाला सांगणार ना ते प्रत्येक गावात पाहिजे.
हम्म
एक छोटीशी फक्त एक ॲम्ब्युलन्स पाहिजे आपल्याला.
राईट.
ते ती कशी माहिती आहे का, मी ती मग कशी पण घेऊन या तुम्ही, ते तुमच्या ओळखीच्या ट्रस्टने घेऊन या, नाहीतर मग कोणाकडनं आणा किंवा अनुदानातून आणा.
अनुदानातनं आणा किंवा हा
हां, म्हणजे जशी तुम्हाला जशी माहिती होती ना, पण एखादी ॲम्ब्युलन्स असणं गरजेचं आहे. काय आहे माहिती आहे, कधी सगळ्यांची परिस्थिती नसते आणि ऐन टायमाला कधी कधी पेशंट असं होतं तेव्हा त्याला गाडी भेटत नाही. आणि कसं माहिती आहे का, सगळेच जणांकडे पैसा नाही आहे, पैसा हा कमी जणांकडे असतो. माया काय माणसाचं मी विचार केलो, कारण की मी आलो गरिबीतनं वरती, कारण की मला माहिती आहे परिस्थिती काय असते. आणि वरती म्हणजे अजून पण एवढा आपण नाही वरती, पण शेवटी दोन घास आपण खाऊ शकतो.
नाही, हा ठीक आहे, तो फायनान्सचा विषय आला आणि मध्ये तुम्हाला तो मुद्दा सुचला, तुम्ही तो अँब्युलन्सचा मुद्दा मांडला.
बोल आता
परंतु हा माझा प्रश्न तुम्हाला हा होता की इलेक्शन म्हटलं की
फायनान्स
फायनान्स हा लागतोच तुम्हाला, आणि कुठचं पक्ष तिकीट देताना देखील तुम्हाला तेच विचारतं की तुमची कॅपॅसिटी खर्च करायची किती आहे.
विचारतात, बरोबर आहे.
तर हाच माझा प्रश्न आहे की are you capable for that?
असं तुम्ही बोलता की पक्षाने विचारलं पाहिजे, परंतु पक्ष माणूस पण बघतो.
माणूस बघतो म्हणजे पक्षाने काहीतरी विचार केला असेल ना, त्यांनी चौकशी केली असेल, असंच कुणाला पण तिकीट नाही देऊ शकत पक्ष. मग त्यांनी मला असं काय म्हणजे बाप पण नाही विचारली की बाबा तुझी काय खर्च करायची कॅपॅसिटी आहे का, किती आहे का, किती फंडिंग लागेल. कारण त्यांनी बघितलं असेल काहीतरी कुठेतरी आपण चांगले कर्म केले असतील किंवा त्यांनी बघितलं असेल का हा पोरांसाठी करतो किंवा गावातल्या माणसासाठी करतो, की गावात काही कार्यक्रम असतात का जेणेकरून तो प्रत्येक कार्यक्रमात इन्व्हॉल्व असतो. मग काही गोष्टी त्यांना समजल्या असतील तर कोणतरी स्ट्रॉंग उमेदवार पाहिजे तर दुसऱ्या विचार नाही का ह्याचे कॅपेबल आहे. म्हणजे पक्ष पण लक्ष ठेवून असतात काही गोष्टी जे आपल्याला नकळत समजतात, म्हणजे आपल्याला माहीत पण नसतं की आपल्यावरती लक्ष आहे. मग पक्षाने विचार केला आणि मी तर पक्षाचं स्वागत करतो, कारण की माया काय माणसाला नाही का, म्हणजे मी कधी राजकारण नसता म्हणजे आपला काय विषयच नव्हता म्हणजे नसताना.
पॉलिटिकल बॅकग्राऊंड नसताना.
आणि असं बघायला गेलं आमच्या समाजात मी आता पहिल्यांदाच उभा आहे, एवढा आम्ही आम्ही सगळ्यांनाच मदत करतो. म्हणजे कुठलाही असो कार्यक्रम, म्हणजे असं नाही का हा माणूस माझा तो माणूस माझा, असं काय नसतं. तुम्ही जेव्हा दुसऱ्यांची मदत करणार ना तेव्हा तुमची मदत करायला नक्की लोक येणार, कारण की तुमचे कर्म हे तुम्हाला पुढे नेतात.
संजय, आपण क्रिकेटचे मोठे मोठे सामने तालुका लेवलचे आपण भरवता, ही सुद्धा एक मॅचच आहे. आज आपण अनेक मॅच खेळले असतील, ही सुद्धा एक मॅचच आहे. कुठचीही मॅच खेळण्यापूर्वी आपण एक टीम तयार करतो, आपले कास्टिंग असतं परफेक्ट आणि कसं जिंकायचं एक रणनीती त्या मॅच मध्ये आखली जाते, ही सुद्धा एक मॅचच आहे.
बरोबर बरोबर.
ह्या मॅच संदर्भात आपली काय रणनीती आहे?
आता तुम्ही बोलले म्हणून मी बोलतो, कारण की बरेचसे सामने जेव्हा तुम्ही भरवता ना, पण त्याच्या अगोदर तुम्ही तुमचं नियोजन पाहिजे असतं. तुम्ही नियोजन केलं ना तुमचं आयोजन नक्कीच चांगलं होतं. मग आता ह्याच्या मागं पण मी समजा आता उभं राहिलो, पण हे दहा दिवसात मी नियोजन केलं काय कसं करायचं आपल्याला आणि कसं चालायचं आहे. बरेच जणांना असं सांगतात मला की तुझा कसं कधी प्रचार चालू, म्हणलं होईल तो प्रचार चालू, पण त्याच्या अगोदर मी नियोजन करून घेतलंय. म्हणजे नियोजन कसं पाहिजे, नियोजन तुमचं चांगलं आहे ना मग तुमचं आयोजन पण नक्कीच चांगलं होईल. म्हणून ह्या बाबतीत मी काय जास्त बोलत नाही, नाही का, जेवढं आहे ते मी आता बोलतो.
संजयजी, दोनचा पॅनल असल्यामुळे वॉर्डच्या रचना देखील मोठ्या मोठ्या आहेत, पंधरा वॉर्ड आहेत आपले, त्यामुळे वॉर्ड मोठे मोठे आहेत. प्रभाग क्रमांक दोन देखील फार मोठा एरिया आहे. आपला मित्र परिवार तसं पाहायला गेलं तर आपण खेळाडू वृत्तीचे असल्याने आणि तुमची जे आपण एक पाहतो की पॉप्युलॅरिटी जी आहे यंग जनरेशन मध्ये ती चांगली आहे. हा जो तुमचा मित्र परिवार आहे हा तुमच्या पाठीशी कितपत उभा राहील?
मित्रपरिवार म्हणजे आपण ऍक्च्युली आलो सगळं चांगलंच काम करत आलोय आणि पॉप्युलरिटी राहायला विषयापेक्षा आपण केलेले कामच नाही का, आपण पहिल्यापासून चांगली कामं करत आलो. म्हणजे खरं तर म्हणजे क्रिकेटने मला भरपूर नाव दिलं आणि जेव्हा आपलं नाव झालं तर त्या नावाला आपण काहीतरी साजेशी कामगिरी करावी. आणि जेवढे पण माझे मित्र आहेत ते मला सांगणार नाही असं, परंतु मी पण असं कधी जाणार नाही, पण माझं पण कर्तव्य आहे की मी त्यांच्या घराघरी जाऊन सांगणार की मी उभा आहे.
तर मी तेवढं जर तुम्ही बोलता पॉप्युलरिटीच्या नावात, म्हणजे काय प्रत्येक जण आता असतं, प्रत्येकाचं नाव असतो, त्यामध्ये आपण पण सांगू शकतो की माझं पण बरंचसं नाव आहे आणि बरेचसे मित्रमंडळी माझे प्रत्येक विभागात आहेत, तालुक्यातलं आहेच, पण हे चार पाच गावात पण भरपूर जण आहे. आणि बाहेरचे पण मित्र मला सांगतात की आम्ही आमच्या मित्राला किंवा नातेवाईकांना सांगितलंय की असा असा चांगला मुलगा आहे, तुम्ही एकदा संधी द्या फक्त त्याला, मग ते बघा तुमच्यासाठी तो काय करतो. जेव्हा त्याने नाही केलं ना तेव्हा आम्हाला सांगा तुम्ही. असा बराचसा सपोर्ट मला मिळतोय. मग म्हणजे जे मी थोडासा घाबरलेलो, मग ते मी उलट डायरेक्ट पॉझिटिव्ह झालो. ते बोलतात ना बिंदास घाबरू नका, आम्ही आहे आणि तुला असं वाटत असेल पण आम्ही आमचे जेवढे पण नातेवाईक आहे किंवा मित्र आहे आम्ही त्यांना सांगतो. त्या हिशोबाने आता काम चालू आहे.
बाकी नशिबाचा भाग.
नशिबाचा भाग आहे, कारण का नशिबाच्या पुढे काय नाही. आणि ह्या पण ज्या गोष्टी आहेत ना, जे तिकीट वगैरे ते वरूनच लिहून आलेलं असतं. हे आपला एक फक्त प्रयत्न असतो, पण जे व्हायचं असतं ते वरच्या हातात त्यांनी लिहून ठेवलेलं असतं अगोदरच.
संजयजी, आपण फार सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या सर्वसामान्य समस्या आहेत त्याच्यावरतीच आपण मगासपासून बोलतोय आणि खरोखर तसंच असलं देखील पाहिजे की सर्वसामान्य माणसाच्या सर्वसामान्यच अपेक्षा असतात, परंतु आरोग्याच्या दृष्टीने, आरोग्य सेवा या दृष्टीने आपलं काय विजन आहे प्रभागातील? समजा एक असं गृहीत धरा की तरुणांचं तर तेवढ्या आरोग्याच्या समस्या नसतात, परंतु एकदा पन्नाशी क्रॉस केली की त्याच्यानंतर समस्यांना सुरुवात होते.
नाही, ते तर नक्कीच आहे, कारण की ते केलंच पाहिजे ऍक्च्युली. काही गोष्टी अशा आहेत की माहीत नसतात. तर एखादा एक पन्नास नंतर जे पंचावन्न वर्षानंतर महागाई एवढी वाढत चालली की नंतर हॉस्पिटलचा खर्च वगैरे करणं तो मागत जातो घरच्यांना पण. तर अशा एखादी कुठली तरी योजना आणायची, एखादी मी कुठली तरी नाही म्हणजे मेडिक्लेमचीच योजना आणायची आणि ते आपण नाही का एक शंभर सव्वाशे रुपये जरी महिना किंवा दोनशे रुपये महिना, हा, आणि जे वय झालेलं असेल एक पंचावन्न वर्षे त्यानंतर जास्त खर्च लागतो, त्यानंतर आता पण आपला सुरू होतो.
हम्म बरोबर.
तर तशांसाठी म्हणजे आमच्या गावातले वयस्कर माणसासाठी, आमच्याच नाही म्हणजे एक तीन चार गावातले आमचे जेवढे आम्ही ज्या वार्डात उभे आहोत, असली कुठे योजना आणून आपल्या गावात ती राबवली तर मीच काय नाही का जे बरेच जणांनी जर राबवली तर कमीत कमी जो होणार त्यांचा जो अफाट खर्च असतो जो एक पाच लाख सहा लाख ते त्या योजनेमार्फत तो होऊ शकतो. अशी योजना आणणं गरजेचं आहे. म्हणजे जे मी सांगतो ना, कारण आता ह्यापुढे ज्या इंटरव्ह्यू तुम्हाला येतील त्या माझ्याकडेच इंटरव्ह्यू होत असतील, मी तुम्हाला हे पण सांगतो आता, कारण की पहिले दुसऱ्या याने व्हायच्या, पण आता मी जसं बोललो ना तर दुसऱ्यांचे पण इंटरव्ह्यू तसेच असणार. कारण की मी स्वतः शिकलेलो आहे, मी सगळं कष्ट काढलेत आणि लहानपणापासून मी फाटलेली पॅन्ट घातली. बीकॉम होईपर्यंत माझा मोठा भाऊ होता, आई वडील माझे लहानपणीच ऑफ झाले, पण त्याने सगळं खर्च केला माझ्या मोठ्या भावाने. मग ऍक्च्युली मी त्या नाव विसरू नाही शकत, कारण कसं ज्याने माझ्यासाठी केलं, बरेचसे असे मंडळी असतात ज्यांनी माझ्यासाठी केलं. आज योगायोगाने माझ्या पण मागं आता जे मला तिकीट देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं, मी आता नावं घेत नाही पण मी त्या सगळ्यांचे आभार मानतो. पण माझ्या भावाचे सगळ्यात जास्त आभार मानतो. आज ज्या कंडिशनला मी उभा आहे, आम्ही एवढं शिक्षण केलं बीकॉमचं, कारण की तो नसता त्याने नसतं की त्याची त्यांची पण मुलं होती, त्यांची पण मुलं, त्यांच्या मुलांचा खर्च करून माझा खर्च केलाय. नाही तर आजकालचे भावंड असतात सगळे चांगले, असं कोण नसतो, परंतु कसं थोडंसं पण त्या काळामध्ये पैसे नसताना केलंय माझ्यावरती खर्च. आणि आता उरला आता हे पक्षाचे तिकीट आता
निश्चितपणानं तुम्हाला असा जर भाऊ एखादा मिळालाय रामाला लक्ष्मणासारखा तर निश्चितपणानं.
<laughs> आज ते ऍक्च्युली आमच्यामध्ये आमच्यामध्ये नाहीये, पण ते जर असतं तर आता भरपूर खुश झाला असता. मग त्या गोष्टी. आणि आता तशीच माणसं माझ्या भावासारखी जी भेटली, ज्यांनी माझ्यासाठी बरंचसं प्रयत्न केलं काय तिकीट मिळावे, असे भरपूर जण आहेत. मी त्यांची नावं नाही घेत, कारण की मी त्या पायरीपासून तिकीट तिथपर्यंत कसं गेलो त्यांनी सपोर्ट केला. एखादा तिकीट तुम्हाला वरून खाली येतं ना त्याला व्हॅल्यू नसतो, पण जेव्हा खालून तुम्ही वरती जातो ना तो तिकीट, त्याला भरपूर व्हॅल्यू असतो. म्हणून आता जी दिलेली जबाबदारी पक्षाने, मी माझ्या आत्म नाही का आत बोलतो ना का आतल्या मनापासून नाही का एकदम म्हणजे आतल्या अंतकरणापासून नाही का त्या प्रामाणिकपणे मी ती सेवा करणार. आणि मी काही लोक असतात की झाल्यानंतर नाही का आपण लगेच दुसरं बघणार, पण तसं नाही होऊ देणार. आता मी जिथं पहिला आहे ना तिथं माझा शेवटपर्यंत हा स्ट्रोक असणार माझा. हे आता माझ्या इंटरव्ह्यूमध्ये का बोललो माहिती आहे का, कारण की इंटरव्ह्यू दिसले पाहिजे. जेव्हा मला पुढचं काय होतं, माणूस एकदा कसा असतो, आता तुम्ही इकडे ना नंतर कुठेतरी बसला ना की लगेच कुठनं तरी काय ऑफर बिफर तिकडे जातो, पण माझा असं होणार नाही. कारण की म्हणून मी ही गोष्ट स्पष्ट बोलतो तुम्हाला की मी जिथं आता आहे ना, हा माझ्या शेवटपर्यंत माझ्या दमेपर्यंत आता माझ्या हातात मशालाच असणार उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांची.
क्या बात आहे.
Thank you
अं, तर संजयजी, आज अ, रायगड टुडे वरती आपण वेळ दिलात, आलात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि रायगड टुडेच्या सर्व प्रेक्षकांकडनं देखील आपल्याला खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण जर पाहिलं असेल तर अ, संजय सोलंकी यांनी कुठच्याही मोठ्या बाता केलेल्या इथे नाहीयेत, कुठच्याही मोठी आश्वासनं दिलेले नाहीयेत. सर्वसामान्य माणूस आणि सर्वसामान्य माणसाच्या गरजा आणि त्याचं व्हिजन काय असतं या अनुषंगानेच ते बोललेले आहेत. आणि एकंदरीत ते खेळाडू वृत्तीचे आहेत, क्रिकेटर आहेत, त्यांचं आज क्रिकेटमध्ये नाव आहे आणि अशी अपेक्षा करतो की या मॅच मध्ये सुद्धा ते सिक्स आणि फोर मारतील आणि विजय नक्की होईल तुमचा.
thank you thank you धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.